आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित तुझे संग प्रीत लगाई है भाग पाच. बघ विशाल, मी तुला म्हणाले होते ना, हा आपलाच तुषार आहे. ती आता खाली उतरतच विशालला भानावर आणत बोलते. चाचा व विशाल एकमेकांकडे पाहतात की हे कसे शक्य आहे? एक मेलेला माणूस असा काय कसा काय जिवंत असू शकतो? तो विचार करत ते विचार करतच खाली उतरतात. आ आ ती त्याच्याजवळ जाते तर तो मुलगा आपल्या हातातील काहीतरी मागे लपवून तिला मागे हटायला सांगत होता. शिवाय स्वतःही काहीतरी बडबडत चार पावले मागे सरकत होता. तुषार, मी अनन्या, तुझी अनु. पण अनु मात्र अजून त्याच्याजवळ सरकत होती. आ आ. पण अचानक त्या व्यक्तीला काय होतं माहीत नाही, तो आता चिडून त्याच्या तिच्या हातावर जोरात फटका मारतो आणि पळून जायला लागतो. तसं आता चाचा व विशाल त्याला अडवतात आणि खरं काय खोटं काय जाणून घेण्यासाठी आपल्या गाडीत पुढच्या सीटवर त्याला बसवतात. बेल्ट लावून त्याला अडकवून ठेवतात. तो स्वतःच्या जीवाचं रान करत होता सोडवण्यासाठी स्वतःला, पण दोघांचा जोर त्या अशक्त मुलाला काही जमत नव्हतं, म्हणून तो चित्रविचित्र आवाज काढून आपला नकार कळवत होता. अरे विशू, अनु काही बोलणार तोच विशाल आता तिच्या हाताला धरतो आणि मागच्या सीटवर जबरदस्ती बसवत चाचांना एका सलूनमध्ये आधी कार न्यायला सांगतो. तसं तेही हो मध्ये मान हलवत सलूनकडे जातात, निघतात. तुषार, तू आपल्या अनुला विसरलास का रे? आणि ही काय दशा तुझी करून घेतली आहे? ती मात्र वाकून त्यालाच पाहत त्याच्या त्या विस्कटलेल्या केसांना हाताने नीट करत प्रेमाने विचारते. आ आ. तो मात्र मागे मागे सरकून अंग चोरण्याचा प्रयत्न करतो आणि तोंडाने तिच्यावर ओरडत असतो. रागाने आता डोळे लाल झाले होते. ताईसाहेब, जरा जपून. बहुतेक अशा प्रेमाची आता साहेबांना सवय नसावी. चाचा एक जवळच असलेल्या सलूनकडे कार वळवत थांबवत बोलतात. असं कसं चाचा? एकेकाळी ह्या ह्याचं प्रेमाशिवाय, ह्याचं अनुशिवाय तुषारचं पान एकेकाळी ह्याच प्रेमाशिवाय ह्याच ह्याचं अनुशिवाय तुषारचं पान हलत नव्हतं. ती उदास म्हणत होत बोलते. विशाल चाचूला चाचाला खुणावतो तसे चाचा बाहेर पडतात. हो अनु, तुझं बरोबर आहे, पण हा तुषारच असेल कशावरून? अजूनही आपल्या मनांच्या द्वंद्व युद्धात अडकलेला विशाल तिला एक बाजू विचार करत बोलतो. नाही, हा माझा तुषारच आहे, मला माहीत आहे. ह्याला बघितल्यापासून माझ्या जीवात जीव येतो. माझे माझे हे हार्ट बीट जोरात धडधडायला लागतात. ती आपल्या हृदयावर हात ठेवून बोलते.
Okay okay relax Anu. ती हायपर होत आहे हे पाहून आता विशाल तिला कूल करत बोलतो. Don't वरी, आपण पाहूयात. आधी त्याला सलूनमध्ये घेऊन जाऊयात. तो बोलतो. मला एक कळतच नाही विशू तुझं. आपण डायरेक्ट माझ्या फ्लॅटवर जाण्याऐवजी इकडे का आलोय त्याला घेऊन? ती जरा हैराण होत बोलते. हे बघ अनु, आधी तो खरंच आपला तुषार आहे की नाही ते बघावं लागेल. मी इथे आणले आहे कारण त्याचा जो हुलिया आहे ना तो मला आधी नीट करायचा आहे आणि मग मला डॉक्टरांकडेही घेऊन जावे लागेल. तो स्पष्टीकरण देत बोलतो. ओके, त्याच्या हुलियाबद्दल मलाही प्रॉब्लेम आहे, ते तू करच, पण डॉक्टर? आता ते कशासाठी? तो काय वेडा नाहीये. ती आता शेवटचं वाक्य बोलताना जरा रागातच बोलते. अनु अगं. तो पुढे काय बोलणार पण तोपर्यंत चाचा येतात आणि त्याला आत येऊन घेऊन जायला सांगितलं आहे म्हणून सांगतात. जे गाडी लावल्या लावल्या आतमध्ये जाऊन नंबर लावायला गेले होते. अनु तू इथेच थांब, मी व चाचा ह्याला घेऊन आत जातोय. फुगून बसलेल्या अनुला तो हसतच बोलतो आणि तो बाहेर पडून दर पुढचे दार उघडतो. इतका वेळ तो मुलगा आपल्याच नादात बसून आपल्या केसांमध्ये हात घालून बाहेर काढायचा. काहीतरी हातावर असल्यासारखं अंगठ्याला दाबून ते मारायचा आणि स्वतःलाच गालात हसायचा. हे दोघे इतका वेळ बोलत असल्याने त्यांचे ह्याच्याकडे लक्षच नव्हतं. बघ, तुला खरं वाटतंय अजून की हा हा आपला तुषार असेल? डोक्यावर हात मारून विशाल विचित्र नजरेनं पाहत बोलला. तोच आता त्या मुलाचंही लक्ष विशालकडे गेलं. तसा तो थोडा घाबरला आणि त्याच्याकडे वेगळ्याच नजरेनं पाहायला लागला. आणि आता बघ, जर तो आपला तुषार असता तर तर हा माझा जिगरी असा असा माझ्याकडे नुसता पाहत राहिला असता का अनु? तो बोलतो खरा, पण अचानक आता तो मुलगा घाबरतो आधी आणि चिडतोही. आ आ करून आपला राग व्यक्त करत होता. हे बघ, ते मला काही माहीत नाही. कदाचित असं असू शकेल ना की तो आपल्याला विसरला असेल. ती एक शक्यता वर्तत बोलते. खरं सांगू का, मला ना विश्वासच नाही की हा आपला आपला तुषार असेल म्हणून. कारण अगं आपण म्हणजे मी स्वतः त्याला अग्नी दिला आहे या या माझ्या दोन्ही हातांनी. तो आता आपल्या मनातली खरी गोष्ट बोलतो. हे बघ विशाल, ते सर्व जरी खरं असलं तरी आपण त्याची बॉडी अर्धवट जळालेली पाहिली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की तो आपला तुषार नव्हताच. माझं मन गेली चार वर्ष फक्त आणि फक्त हेच मला ओरडून सांगत आहे. ती परत हायपर व्हायला लागली होती आणि तिचा तो आवाज ऐकून तो मुलगा आता घाबरला आणि या दोघांचं लक्ष नाही पाहून पळाला. Okay okay Anu, relax. तरी दोघांचं आत्ताही लक्ष नव्हतं. मी पाहतो, पण त्याआधी त्याचा हुलिया नीट आपल्या त्याचा हुलिया नीट आपल्या तुषारसारखा करतो. तो तिला शांत करत म्हणतो. कितीही झालं तरी ती जिगरी आणि बहीण तीही जवळची होती त्याच्यासाठी.
हम्म, आता कसं? आपली जीत झाली हे पाहून ती खुश होती. अरे पण तुषार, हा तुषार कुठे गेला? ती पुढच्या सीटवर पाहत बोलते. दोघांच्याही लक्षात आलं नव्हतं, कारण बोलता बोलता विशाल तिच्या इथे गेला होता आणि पुढचे दार तसंच उघडं जे होतं. तसे दोघंही घाबरून बघायला लागतात क्रमशः. काय वाटते, खरंच तो तुषार आहे का? आणि जर तो तुषार असेल तर त्याच्या बाबतीत असं का झालं? तोला वेड लागला आहे का? नक्की काय झालं आहे त्याच्यासोबत? हे सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा तुझं संग प्रीत लगाईये. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.